नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा पण व्हिडिओ requested video आहे. मी जेव्हा परतीचा वापर करून एक स्टायलिश पर्स दाखवली होती तर त्या व्हिडिओ खाली मला एका ताईंची कमेंट आली होती. त्यांची स्क्रीनवरती स्क्रीनशॉट पण लावत आहे. जया सोनवणे म्हणून त्या ताईंचं नाव आहे. तर खूप सुंदर पर्स करून दाखवली दीदी तू, आता श्री स्वामी समर्थ जपमाळ जपण्याची गोमुखी पिशवी कशी शिवायची ते दाखव, माळ जप करताना ती हातात घालून करतात, प्लीज दाखव. तर ह्या ताईंसाठीच मी हा requested video घेऊन आलेले आहे. आणि या अगोदर पण मला ही पिशवी शिवण्याची कमेंट आली होती, पण मलाच माहीत नव्हती ती कशी असते म्हणून. तर मी थोडंसं सर्च केलं आणि बघितलं, तर म्हटलं चला आता ह्या ताईंच्या रिक्वेस्ट खातर नक्कीच आपण ही गोमुखी पिशवी आहे जपमाळ जपताना लागते ती बनवून दाखवूया. तर तुमच्यासाठी नक्कीच युजफुल ठरणार आहे आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर प्लीज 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 व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, सर्वात तर अगोदर बघा मी आजच्या आयडियासाठी हा पुट्ट्यावरती अगोदर समजावून सांगत आहे. तर त्यासाठी बघा अशा पद्धतीने 6 इंच रुंदीचा आपण इथे पुट्टा घेतलेला आहे आणि याची लांबी आहे 11 इंच. तर 11 बाय 6 इंचाचा हा एक पीस आहे आणि हा आपल्याला लांबीनुसार अशा पद्धतीने एक फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर रुंदीनुसार अजून एक फोल्ड करून घ्यायचा आहे. म्हणजे 4 फोल्डमध्ये आपण हा जो कागद आहे तो फोल्ड करून घेतलेला आहे. बंद बाजू माझ्या बाजूने आहे, ओपन साईड समोरच्या बाजूने आहे. आता जिकडनं ओपन बाजू आहे तिकडनं आपल्याला अशा पद्धतीने पानाचा किंवा पाकळीचा आकार ड्रॉ करून घ्यायचा आहे. जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग करून घेऊ. बघा ओपन केल्याच्या नंतर तो या पद्धतीने दिसणार आहे. आता त्यानंतर मेन फॅब्रिकचे आपल्याला 4 पीस आणि अस्तरचे 4 पीस यावरती ठेवून याच मापाचे कटिंग करून घ्यायचे आहे. तर बघा मी इथे ना एकावर एक 2 पीस ठेवून दाखवले. याच पद्धतीने अजून 2 मेन फॅब्रिक आणि 4 अस्तर कटिंग करून घेते आणि दाखवते तुम्हाला. ठीक आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो अस्तरचे 4 पीस आणि मेन फॅब्रिकचे 4 पीस बघा 1 2 3 4 पीस आणि मेन फॅब्रिकचे 4 पीस आपण इथे कट करून घेतलेले आहेत या आकाराचे, 1 2 3 आणि 4. आता याच्यामधला आहे ना आपल्याला एक पीस आहे ना बाजूला घ्यायचा आहे आणि अजून एक पीस, म्हणजे 2 पीस आपण बाजूला घेतले, अजून 2 आपण तसेच ठेवलेले आहेत. इकडनं 2 इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे आणि 2च्या पुढे अजून 2 इंचावरती एक मार्क करून घेतले, म्हणजे 2-2 इंचावरती आपण ही मार्किंग करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. आता यावरतीच आपल्याला अस्तरचा कपडा ठेवायचा आहे. बघा जिकडनं आपली मेन फॅब्रिकची सुईची बाजू आहे त्याच बाजूने आपल्याला अस्तरचा कपडा ठेवून घ्यायचा आणि इथे पण मी मार्किंग करून घेत आहे. आता तुम्हाला हा खडू उघडलेला दिसत नाही त्यामुळे एकदम जवळून पण दाखवत आहे आणि नंतर पुन्हा गर्द खडूने पण मार्किंग करून दाखवणार आहे. दुसऱ्या कापडावरती पण बघा 2 इंच आणि 2च्या पुढे 5 ते 5.5 इंच किंवा तुमचे 4 बोटं सुटेल अशा पद्धतीने पण तुम्ही मार्किंग करून घेतली तरी चालेल. मी 5.5 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि यावरती पण आपल्याला एक अस्तरचा कपडा आहे तो राईट साईडनेच ठेवून घ्यायचा आहे मेन फॅब्रिकच्या. आता याच्यावरती पण मी मार्किंग करून घेते अगोदर.
आणि या पद्धतीनेच आपल्याला जशी मार्किंग केली ना त्यावरतीच स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर मग अशी खडू उघडलेला व्यवस्थित दिसत नव्हता, त्यामुळे मी इथे परत तुम्हाला वेगळ्या खडूने मार्किंग करून दाखवली. इकडनं 2 इंच अंतर घेतलं, पुन्हा इकडनं 2 इंच आणि अशा पद्धतीने आपण जिथे मार्किंग केले तिथपर्यंतच स्टिच करायचं. इथे पण ह्या कापडाला पण इथून 2 इंच आणि इथून इथपर्यंत 5.5 इंच आणि जशी मार्किंग आहे तिथपर्यंतच स्टिच करायचं आहे. आणि बघा या अस्तरच्या मेन फॅब्रिकवरतीच आपण अस्तर ठेवून घेतलेले आहे. तर चला स्टिच करून दाखवते. आणि जिथपर्यंत मार्किंग केलेली आहे ना तिथपर्यंतचाच पार्ट आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. बघा मी इथे सुरुवातीला लॉकची टीप देऊन घेतली, या पद्धतीने स्टिच केलं. थोडासा पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे बघा आपल्याला कडेकडेने, इकडनं पण आणि या साईडने पण. आणि त्यानंतर आपल्याला हा जो कपडा आहे तो या पद्धतीने पलटी मारून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि याच्यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. आता कडेने जो अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ना तिथपासूनच आपण दाबटीप द्यायला सुरुवात करू, म्हणजे जिथपर्यंत आपण स्टिच केलेलं आहे ना त्यावरती आपली दाबटीप येईल आणि इकडचं पण अस्तर सोबतच स्टिच करून घेऊ अशा प्रकारे. ठीक आहे. तर बघा दाबटीप पण देऊन झाली आहे. बघा आतल्या साईडने या पद्धतीने दिसत आहे आणि वरच्या बाजूने. आता दुसऱ्या पार्टवरती पण बघा आपण जशी मार्किंग केलेली होती ना तशीच स्टिचिंग करून घेत आहोत. आणि इकडनं पण आपण कडेकडेला असे 2 कट दिले आणि त्यानंतर हा पण पार्ट आपण पलटी मारून घेतला, व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आणि याच्यावरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि पूर्णच कापडाला नंतर मग इथून तिथून एकाच साईडचं अस्तर आहे ते आपण जोडून घेत आहोत या पद्धतीने. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवत आहे मैत्रिणींनो. तुम्ही पहिल्यांदा जरी शिवत असाल नाही गोमुखी पिशवी तरी पण तुम्हाला शिवता येईल, इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे.
तर बघा या पद्धतीने आपण इकडचा पण पार्ट होता तो स्टिच केला आहे आणि हा पण पार्ट स्टिच केलेला आहे. ठीक आहे. तर बघा दोन्ही पार्ट आपण अशा पद्धतीने हे समोरासमोर ठेवून घेतलेले आहे. आता यानंतर आपण यातला एक अस्तरचा पार्ट आणि एक मेन फॅब्रिक आता मी तुम्हाला एका कापडावरती दाखवते. तर बघा अस्तरचा कापड आहे तो आपल्याला या पद्धतीने खालच्या साईडने ठेवून घ्यायचा आणि एक मेन फॅब्रिक या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. ठीक आहे.
अशा प्रकारे आपल्याला इकडनं स्टिच करून घ्यायचं आहे. बघा अस्तरवरती पण आपली स्टिचिंग येणार आहे आणि ह्या मेन फॅब्रिकवरती पण तुम्हाला स्टिच पण करून दाखवते. पूर्ण भागावरती आपली स्टिचिंग येणार आहे. तर या पद्धतीने आपण ही जी स्टिचिंग आहे ती कंप्लीट करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला ही पलटी मारून घ्यायची आहे. बघा इकडनं स्टिच केलेला भाग आहे तो बघा ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसतो आणि अस्तरचा कपडा आहे तो त्या साईडला आपल्याला टर्न करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि बघा ओपनिंगचा जो पार्ट आहे ना 2 इंचाचा तो अशा पद्धतीने दिसतोय. आता इकडनं आपण दाबटीप देऊन घेऊ, म्हणजे फिनिशिंग खूप छान येते दाबटीप दिल्याच्या नंतर.
तर पूर्ण आता कडेपर्यंत खालीपर्यंत दाबटीप देऊन घेतली. ठीक आहे, आता जसा हा पार्ट आपण जोडला ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा पण पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर हा मी जरा वेळ साईडला ठेवते. दुसऱ्या पार्टवरती पण बघा आपण इकडनं सर्वात खाली अस्तर ठेवून घेऊ आणि त्यावरती हा तयार केलेला पार्ट आणि नंतर हा जो मेन फॅब्रिक आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आणि मेन फॅब्रिकची बाजू बघा 2 इंची राईट साईड समोरासमोर ठेवून घ्यायची आणि इकडनं स्टिच करायचं आहे. आणि बघा खालच्या साईडने फक्त आपलं अस्तरवरतीच स्टिच होणार आहे, जिथं आपण 5.5 इंचाचं पलटी मारून केलेला पार्ट होता ना त्या भागाला. तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो आणि समजावून पण सांगत आहे, प्लस स्टिचिंग पण करून दाखवते. आता बघा इकडनं स्टिच केलं, आता हा पण पार्ट आपल्याला या पद्धतीने टर्न करून घ्यायचा आहे राईट साईडने. ठीक आहे, अस्तर पण एका खाली एक करून घेतलं आणि इकडनं पण आपल्याला या कापडावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. तुम्हाला बघताना जरी हे किचकट वाटत असलं ना, जेव्हा तुम्ही शिवायला लागताना त्यावेळेस तुम्हाला ते अगदी सोपं वाटणार आहे, म्हणजे खूप सोपं आहे. बघताना वाटतं खूप अवघड आहे का, पण अजिबात नाही. तुम्ही शिवायला सुरू करा म्हणजे तुम्हाला कळेल आणि तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. तर या पद्धतीने आपण दोनही पार्ट आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला इथे हँडल पण लावून घ्यायचे आहे. बघा मी तुम्हाला आतून पण फिनिशिंग दाखवत आहे आणि बाहेरून पण, म्हणजे प्रॉपर फिनिशिंग सहित आपलं ते स्टिच झालेलं आहे.
त्यानंतर मैत्रिणींनो दोरीसाठी बघा मी इथे अशा पद्धतीने हा कपडा डबलमध्ये टाकून घेतलेला आहे. 14.5 म्हणजे 14 दुणे 28, 29 इंच लांबीचा आपण हा जो कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे आणि याची रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपल्या याचं हँडल आहे ते स्टिच करून घ्यायचं आहे.
तर एखादी रेडीमेड नाडी जरी असेल तुमच्याकडे, तुम्ही ती जरी लावली तरी चालेल किंवा मग अशीच कापडाची बनवून घेतली तरी पण चालेल. तर या पद्धतीने आपला जो दोरी आहे ती तयार झालेली आहे स्टिच करून. आता ही आपल्याला स्टिच कुठे करायची ते सांगते.
बघा हा जो पार्ट आहे तो कोणताही एका पार्टवरती आपल्याला इकडनं हे जे हँडल आहे ते लावून घ्यायचं आहे मध्यभागी. तर बघा या पद्धतीने ही जी ओपन साईड आहे ती या पद्धतीने ठेवून घ्यायची, बंद बाजू इकडनं आहे आणि बरोबर सेंटरला आपल्याला हे जे हँडल आहे ते स्टिच करून घ्यायचे आहे. बघा या पद्धतीने आपण हे जे हँडल आहे ते बरोबर सेंटरला स्टिच करून घेतलेले आहेत. आता यानंतर हा जो दुसरा पार्ट आहे ना तो पण आपल्याला याच्यावरती बघा हे 2 इंची जी ओपन साईड आहे ना, इकडनं जो 2 इंचाचा ओपन पार्ट आहे ना, हा जो 5.5 इंचाचा हा 2 इंची ओपन पार्टची बाजू आहे ती बरोबर समोरासमोर येईल अशा पद्धतीने आपल्याला हा जो पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि या पूर्ण भागावरती स्टिच करायचं आहे आणि बेल्ट पण असा मध्ये लोटून द्यायचा आहे हे स्टिच करताना. तर चला लगेचच स्टिच करून घेऊ अशा पद्धतीने.
तर तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता ह्या कापडाला, पण आवश्यकता नाही वाटत, त्यामुळे मी डायरेक्टच स्टिच करत आहे. आणि इकडनं पण बघा, आता परत आपण याच्यावरती डबल टिप देऊन घेऊया आणि एक्स्ट्राचा जेवढा काही फॅब्रिक असेल तो कट करून घेऊया.
त्या पद्धतीने आपण हा जो काही पार्ट होता तो स्टिच करून घेतलेला आहे. आता जिथून आपला मोठा पार्ट आहे 5.5 इंचाचा ओपनिंगचा, इथून आपल्याला हा कपडा पिशवी आहे ती पलटी मारून घ्यायची आहे. आणि बघा झाली आपली ही जी गोमुखी पिशवी आहे ती बनवून तयार झालेली आहे. बघा इकडनं पण आपण दोरी दिलेली आहे जी की तुम्ही हातामध्ये अशी कॅरी करू शकता. आणि इथे आपण जो पूर्ण मोठा पार्ट दिलेला आहे त्याच्यामध्ये आपला हात इझिली जातो आणि इकडनं एक बोट काढण्यासाठी आपण जी जागा आहे ती दिलेली आहे. आणि ही जी दोरी आहे ती आपण अशा पद्धतीने गुंडाळून घेऊ शकतो हातामध्ये. ठीक आहे. आणि या पद्धतीने बघा आपला हात पण अगदी इझिली जातोय आणि अशा पद्धतीची आपली ही गोमुखी पिशवी आहे ती बनवून रेडी झालेली आहे. बघा खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपली जपमाळ जपण्याची गोमुखी पिशवी आहे ती बनवून रेडी झालेली आहे. आणि बघा इकडनं आपल्या याच्यामध्ये ओपनिंगचा जो पार्ट आहे ना जो जास्त मोठा आहे त्याच्यामधून आपल्याला ही जी माळ आहे ती या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. आणि हात पण आपला इकडनं जिकडनं मोठा भाग आहे ना तिकडनंच याच्यामध्ये आतमध्ये घालून घ्यायचं आणि जिकडनं हा छोटा पार्ट आहे तिकडनं आपल्याला हे एक बोट आहे ते बाहेर काढायचं. आणि त्यानंतर ही जी दोरी आहे ना ही आपल्याला व्यवस्थित अशी गुंडाळून हातामध्ये पॅक करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि अशा पद्धतीने आपली ही गोमुखी आहे ती बनवून तयार झालेली आहे जपमाळेची. तर नक्कीच तुमच्यासाठी ही व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि गोमुखी बघा किती सोपी आणि साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिवून दाखवलेली आहे.